मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शिक्षक उमेदवार आहेत आणि ज्यांचं विथ इंटरव्ह्यू जी निवड यादी आहे त्या निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि त्यांना आता इंटरव्ह्यूला सामोरं जायचं आहे, किंवा जे काही आपले आता शिक्षक उमेदवार आहेत ते निवड यादीमध्ये नाव येण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, कारण सेकंड राऊंड येणार आहे. सेकंड राऊंडमध्ये आणखी बरेचसे उमेदवार जे आहेत त्यांना या मुलाखतीसह ऑप्शन घेऊन मुलाखतीला सामोरे जायचं आहे. आणि जेव्हा शिक्षक उमेदवारांना मुलाखतीला सामोरं जायचं असते तेव्हा त्याची जी SOP आहे त्या SOPनुसार आपल्याला अध्यापन करायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि SOPनुसार अध्यापन करायचं म्हणजे SOPमध्ये जे त्यांनी 5 मुद्दे दिलेले आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. आणि ते 5 मुद्दे अशा प्रकारचे आहेत की त्या 5 मुद्द्याला अनुसरूनच तुम्हाला अध्यापन करायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे 5 जे काही मुद्दे असतील त्यांनी दिलेले आहेत त्याला अनुसरून आपल्याला अध्यापन करायचं आहे. त्याच्यामधला पहिला जो आहे तो म्हणजे तुमच्या विषयाची प्रस्तावना तुम्हाला करता आली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे त्याच्यामधला की तुम्हाला बाह्य विषयामधून तुमच्या विषयामध्ये प्रवेश करायचा आहे. म्हणजे प्रस्तावना झाल्यानंतर आपल्याला बाह्य विषयाचं थोडंसं त्याच्यामध्ये हे द्यायचं आहे, काही म्हणजे विद्यार्थ्यांना त्याचं जे उपयोजन आहे ते आपल्या विषयाचं ते सांगायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मूळ विषयाकडे वळायचं आहे. त्यानंतर त्यासोबतच तिसरा मुद्दा त्यांनी हा सांगितलेला आहे की तुम्हाला क्लास कंट्रोल ठेवता आला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुमचं अध्यापन हे प्रभावी झालं तर निश्चितच तुमचा क्लास कंट्रोल हा राहतो, परंतु तुमचं जर अध्यापन हे प्रभावी झालं नाही तर विद्यार्थ्यावरचा आपला जो काही क्लास कंट्रोल आहे ते राहत नाही. त्यामुळे क्लासमधली डिसिप्लिन ही फार महत्त्वाची आहे आणि आपल्याला क्लासमध्ये जर डिसिप्लिन ठेवायची असेल तर आपण जो विषय शिकवतो तो विषय आपल्या विद्यार्थ्याला चांगला नीट समजला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्र हो, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्यानंतर आणखी एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे की तुम्ही शिकवल्यानंतर विद्यार्थ्यांचा तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो आहे, हाही एक सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामधला मुद्दा आहे. आणि शेवटी तुम्हाला त्या जो काही विषय शिकवलेला आहे त्याचं एक ओव्हरलुकिंग करून विद्यार्थ्याला थोडंफार त्या विषयाला अनुसरून तुम्ही होमवर्क द्यायला पाहिजे. असे हे 5-6 मुद्दे त्याच्यामधले फार महत्त्वाचे आहेत आणि याला अनुसरूनच आपल्याला अध्यापन करायचं आहे.
तर चला आता फार काही मी वेळ घेत नाही. आता एक आपल्याला असा युनिट मी निवडतो आणि त्या युनिटवर अध्यापन आपल्याला कसं करता येईल, म्हणजे एक प्रभावी अध्यापन कसं होईल, हे एक आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. मी फार काही याच्यामधला तज्ज्ञ नाही, परंतु एक 30-31 वर्षाचा अनुभव आहे. त्या अनुभवातून मी तुम्हाला हे सांगण्याचे प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या अध्यापनाचं म्हणजे जे काही आपण अध्यापन करू त्याचं एक चांगला तिथं एक कौशल्य, आपलं अध्यापन कौशल्य संबंधित संस्थाचालकांना दिसलं पाहिजे. कारण हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होते आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग होत असल्यामुळे आपलं अध्यापन हे चांगल्या पद्धतीचं व्हायलाच पाहिजे, कारण त्याला 10 मार्क आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. फार मोठं वेटेज त्यांनी अध्यापन कौशल्याला दिलेलं आहे, म्हणून आपलं अध्यापन हे प्रभावी व्हायला पाहिजे. मग आता मी अध्यापनाच्या विषयाकडे आता माझ्या येतो आहे. आपण एक इथं पाठ घेऊया आणि त्या पाठ हा कसा घेतला गेला पाहिजे यावर आपण आता चर्चा केलेली आहे. मला एक ही आहे अपेक्षा आहे तुमच्याकडनं, हा व्हिडिओ आवडला तुम्ही त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. चला आता मी आपल्या मूळ विषयाकडे येतो आणि तो विषय आहे आपला अध्यापन कौशल्य आजचा. मग हे अध्यापन जे कौशल्य आहे ते जर आपल्याला समजा चांगला इफेक्टिव्ह लेसन आपला तिथं म्हणजे आपला जो पाठ आहे तो जर आपल्याला समजा आपलं अध्यापन करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे प्रस्तावना. आता मला जो युनिट घ्यायचा आहे, आता मी इथे एक प्रॉब्लेम या बोर्डवर लिहिलेला आहे, कारण माझा विषय जो आहे तो गणित आहे. मी गणित विषयाचंच सांगू शकेल, दुसऱ्या विषयाचं मला सांगता येत नाही, कारण त्याचं माझ्याकडे नॉलेज नाही आहे. परंतु एक लेसन जर आपण समजा समजून घेतला तर त्याच टाईपनं आपल्याला आपला लेसनसुद्धा घेता येतो आपल्या विषयाचा. बघा मी इथं एक आपण सर्वात अगोदर आतमध्ये गेल्यानंतर आपण तिथं युनिट म्हणजे तुमचा जो हे आहे सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट बोर्डवर लिहायला पाहिजे. कुठला सब्जेक्ट असेल, मॅथ असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, ते लिहायचं. त्यानंतर तुम्ही घटक लिहायला पाहिजे, म्हणजे जो चॅप्टर तुम्ही घेणार आहे तो चॅप्टरचं नाव तिथं लिहायला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामधला उपघटक लिहायला पाहिजे आणि त्या उपघटकाला अनुसरून तुम्हाला प्रस्तावना करायची आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता इथं मी जरी माझा घटक लिहिला नाही, पण माझा जो घटक आहे तो आहे मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड. मी क्लास 12ला आता टीचिंग करतो आहे. मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड हा मी युनिट याच्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामधला जो म्हणजे मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड हा पेपर घेतलेला आहे मी, म्हणजे हा त्या बुक्सचं नाव आहे मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड. त्याच्यामधला मी जो युनिट घेणार आहे तो आहे अप्लिकेशन्स ऑफ डेफिनाईट इंटिग्रेशन. आणि अप्लिकेशन्स ऑफ डेफिनाईट इंटिग्रेशन्समध्ये मी सब युनिट घेतो आहे by find the area by the help of the definite integration. आपल्याला डेफिनाईट इंटिग्रेशनच्या सहाय्याने एरिया कसा काढायचा तो बघायचा आहे. मग आता याच्यासाठी आपल्याला विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान जागृत करणं फार महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान जागृत करत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या गळी उतरवता येत नाहीत.
बघा, आता एरियाच्या बाबतीत आहे, तर एरियाच्या बाबतीत मी विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान जागृत करण्यासाठी एक दोन भाग विद्यार्थ्यांना जे काही अगोदर शिकले, ते आठवीत शिकले, नववीत शिकले, दहावीत शिकले, त्याच्यामधला कुठंतरी संबंध माझ्या युनिटसोबत मला जोडता आला पाहिजे. त्याला म्हणतात विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान जागृत करणं. तर मी विद्यार्थ्याला इथं एक दोन फिगर अशा काढून दाखवेल. ही एक फिगर मी काढलेली आहे, ही दुसरी फिगर काढतो मी आणि मी एक तिसरी फिगर काढणार आहे. आणि याच्याविषयी विद्यार्थ्याला आपण थोडासा परिचय करून द्यायचा. हा रेक्टँगल आहे, म्हणजेच त्याला मराठीमध्ये आयात म्हणतात. हा स्क्वेअर आहे, त्याला मराठीमध्ये आपण चौकोन म्हणतोय आणि हा ट्रँगल आहे, त्याला मराठीमध्ये आपण त्रिकोण म्हणतो. आणि या सगळ्या गोष्टीचं जर आपण ज्या आहेत याचा जो एरिया आहे, या आयाताचा एरिया म्हणजे rectangle, area of rectangle, area of square, area of triangle हे विद्यार्थ्यांनी याच्या अगोदर शिकलेलं आहे आठवी, नववी, दहावीमध्ये. तर आपण त्याला विचारू शकतो की बाबा, आयाताचं क्षेत्रफळ बरोबर काय आहे ते सांग. जर आपण याची लेंथ ही जी आहे लेंथ एक्स घेतली आणि याची ब्रेथ वाय घेतली, तर length multiplied by breadth is equal to area of the rectangle असं विद्यार्थी आपल्याला सांगू शकते, कारण ते त्याचं पूर्वज्ञान आहे. त्याला नाही सांगता आलं तर आपण सांगायचं. स्क्वेअर, या स्क्वेअरच्या चारही बाजू ह्या सारख्या असतात, म्हणून याचा जर आपला एरिया काढायचा असेल तर साईड स्क्वेअर येते. त्याच्यानंतर मग आता रेक्टँगल, याची लेंथ आपण घ्यायची आणि हाईट घ्यायची, सॉरी, हाईट एच घेतली आपण आणि हा बेस जर एक्स घेतला आपण तर 1/2 length multiplied by breadth हा ट्रँगलचा एरिया राहतो. मग आता आपल्याला पुढे विद्यार्थ्याला आपल्या विषयाकडे न्यायचं आहे. मी एरिया हा मागचा एरिया घेतला आहे, म्हणजे 8, 9, 10मध्ये विद्यार्थ्यांनी जो काढला आहे तो, आणि आता मला डेफिनाईट इंटिग्रेशनच्या सहाय्याने जो एरिया काढायचा आहे ते एरियाकडे जायचं आहे. मग मी विद्यार्थ्याला सांगेल की बाबा, असा एखादा कर्व आहे समजा, या कर्वचा जर आपल्याला एरिया काढायचा असेल तर हा कशा प्रकारे काढायचा? कारण आता इथं रेक्टँगल बी नाही, ट्रँगल बी नाही आणि स्क्वेअर पण नाही आहे. मग अशा वेळेस हा एरिया कुठल्या मेथडने आम्ही काढायचा? तर तिथं आपल्याला इंटिग्रेशनचा म्हणजे ऑफकोर्स डेफिनाईट इंटिग्रेशनचा यूज करून तो एरिया काढता येतो. म्हणजे मी आता माझ्या युनिटपर्यंत आलो, to find the area of the curve by using the definite integration. आणि त्याच्यासाठी मग आता इथं मी एक प्रॉब्लेम मित्र लिहिलेला आहे, ते प्रॉब्लेम मी रिडिंग करेल आणि विद्यार्थ्याला ते समजावून सांगण्याचे मी प्रयत्न इथं करणार आहे. बघा, find the area of the region bounded by y is equals to x square and the line x is equals to 1, x is equals to 2 and y equals to 0. Here we find the area Bounded by one curve. एक कर्व आहे, त्या कर्वचं इक्वेशन दिलेलं आहे त्यांनी y is equals to x square आणि तीन लाईन दिलेले आहेत, x is equals to 1, x is equals to 2 आणि y equals to 0. आणि यांनी बाउंड केलेला एरिया आपल्याला काढायचा आहे. यांनी बाउंड केलेला एरिया आपल्याला काय करायचं आहे? काढायचं आहे. बघा, आता याच्यासाठी बेस्ट वे आपण फिगर जर काढून विद्यार्थ्याला दाखवता आली आपल्याला तर त्याचा कन्सेप्ट आणखी क्लिअर होतो विद्यार्थ्याचा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग आता आपण काय करणार आहे? एरिया काढायचा आहे मला, तर first we draw here the coordinate axis. आपल्याला इथं कोऑर्डिनेट ॲक्सिस काढायचे आहेत. Here we draw the coordinate axis. मित्र, तुम्हीसुद्धा जर मॅथमॅटिक्स विषय असेल तर स्केल वगैरे तिथं सोबत घ्यायला पाहिजे, कारण आपण ज्या फिगर वगैरे काढतो त्या फिगर व्यवस्थित काढल्या गेल्या पाहिजे आणि विद्यार्थ्याला त्या चांगलं त्याचं आकलन झालं पाहिजे. आता इथं आपल्याला एक कर्व दिलेला आहे, y is equals to x square. आता हा 12thचा पार्ट आहे, तर 11thमध्ये विद्यार्थ्यांचा पॅराबोला झालेला आहे. So this is the equations of the parabola open towards positive y direction. This is the equations of the parabola, that is x square is equals to y. Equations of the parabola open towards positive y direction असा याचा हा येईल. म्हणजे हा जो पॅराबोला आहे, this parabola passing through the origin, this parabola passing through the origin, and equations of this parabola is y is equals to x square, because here origin satisfy this equation. या इक्वेशन्समध्ये जर ओरिजिन ठेवला आपण तर 0 इक्वल्स टू 0 येतो, means origin lie on the parabola, therefore the parabola passing through the origin. आणि इकडे जर आपण असे ही केली, याच्यावर नंबर लाईन घेतली आहे 1 2 3 4 5 असे आपण आकडे लिहून टाकायचे इथं. त्याच्यानंतर हा एक्स ॲक्सिस आहे बघा, this is y axis and equations of the x axis is y is equals to 0. म्हणजे ही जी लाईन आहे इथून ओरिजिनपासून ही झाली y is equals to 0 line. Then we draw here the line x is equals to 1, that is the line x is equals to 1 parallel to x axis. He line येईल ती x is equals to 1, He line आली x is equals to 1. या लाईनचं इक्वेशन झालं x is equals to 1. Next we draw here x is equals to 2. So here we draw the line x is equals to 2. So this is the line x is equals to 2. And we find here the area. We find here the area bounded by y is equals to x square, x is equals to 1, x is equals to 2, y equals to 0. Means we find this area. That area is bounded by the curve y is equals to x square. This is the curve y is equals to x square, line x is equals to 1, x is equals to 2 and y equals to 0. We find this area.
हा एरिया आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. And we find this area with the help of the definite integration. We use here the concept, that concept is, or that unit is, we find the area by using the definite integration. So here let A be the area. A is equals to integration, and we find this area with the help of the definite integration. So this is the notations of integrations. Lower limit x is equals to 1, upper limit this is x is equals to 2. So we write here lower limit x is equals to 1, upper limit y is equals to 2, and y into dx, here y is equals to x square. So we write here y into dx. Therefore here a is equals to integration 1 to 2 y, but y is equals to here given x square, so we write here x square into dx. Then here first we find here the indefinite integrations of x square into dx. We know that the formula, since we use here formula integrations of x to the power n into dx, x to the power n plus 1 upon n plus 1 plus c. मित्र, हा इनडेफिनेट इंटिग्रेशनचा फॉर्म्युला आहे आणि याचा चार्टसुद्धा तुम्ही बनवून सोबत नेऊ शकता. सेंचुरी पेपरवर चार्ट बनवायचा आणि तो आपण सोबत न्यायचा आणि विद्यार्थ्याला तो फॉर्म्युला दाखवायचा, म्हणजे त्याचा विश्वास बसतो आपण काय तिथं कृती केली त्यावर. Therefore here A is equals to, by use this formula, integrations of x to the power n into dx, here n replaced by 2. So 2 plus 1 upon 2 plus 1. So we write here x to the power 2 plus 1 upon 2 plus 1 within limit here 1 to 2, within limit 1 to 2 is equals to, in bracket here x to the power 2 plus 1, that is 3, 2 plus 1 here write 3 within limit 1 to 2, within limit 1 to 2. Therefore here required area A is equals to, first we put here upper limit, first we put here x is equals to upper limit by fundamental theorem of integral calculus, 2 to the power 3, so write here 2 to the power 3 upon 3 upon 3 minus lower limit here 1 to the power 3 upon 3. Again we repeat this, first we put here upper limit 2 to the power 3 upon 3 minus 1 to the power 3 upon 3, which is equals to here. आता टीचिंग करता करता तुम्ही विद्यार्थ्याला प्रश्नसुद्धा विचारू शकता, 2 to the power 3 equals to what?
म्हणजे दोनचं मल्टिप्लिकेशन्स आपल्याला 3 वेळा करायचं आहे. 2 into 2 4, 4 into 2 8, 2 to the power 3 is equals to 8. So we write here 8 upon 3 minus 1 by 3. Therefore, required area which is equals to, here denominator is equal, so we write denominator 3. We subtract here numerator 8 minus 1, so we write here 7 square unit, and this is the required area bounded by the curve y is equals to x square and the line x is equals to 1, x is equals to 2 and y equals to 0. अशा प्रकारे मी त्यांना माझं जे मॅथमॅटिक्सचं प्रॉब्लेम आहे ते अप्लिकेशन बेस असल्यामुळे आपण त्याचं जे नॉलेज आहे ते नॉलेज आपण पूर्व जे ज्ञान म्हणतो विद्यार्थ्याला ते जागृत करून आपल्या मूळच्या विषयाकडे आपल्याला येता आलं पाहिजे. म्हणजेच मित्र हो, तुमचा जो अध्यापन आहे, जो लेसन आहे तो इफेक्टिव्ह होणार आहे. आणि एकदा का तुमचा लेसन जर इफेक्टिव्ह झाला, का तुमचं टीचिंग जर प्रभावी झालं, तर संबंधित जे मॅनेजमेंट आहे ती मॅनेजमेंट तुमच्याविषयीचा विचार करू शकते मित्र हो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण याचं डिस्ट्रीब्युशन तुमच्या लक्षात आलं असेल, 5 + 5 + 10 + 10, 5 मार्क अधिक 5 मार्क अधिक 10 मार्क अधिक 10 मार्क. 10 मार्क हे पर्सनल इंटरव्ह्यूला म्हणजे विषयाविषयी तुम्हाला प्रश्न विचारले जातील. 10 मार्काचं तुम्हाला अध्यापन आहे, 5 मार्काचं तुम्हाला सामान्य ज्ञान विचारलं जाणार आहे, पर्यावरण आणि सामान्य ज्ञान याच्यावर विचारलं जाणार आहे. आणि 5 मार्क तुम्हाला तुमचा महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास हा माहीत असला पाहिजे तुम्हाला, त्यावर त्यांनी दिलेले आहेत. असं तिथं 30 मार्काचं मूल्यमापन संबंधित संस्था चालकांना मित्र हो करायचं आहे. आणि या पूर्ण तुमच्या मुलाखतीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होते आहे. त्यामुळे जर समजा तुम्हाला असं वाटलंही तर तुम्ही तुमचा लेसन प्रभावी झाला पण तुम्हाला संबंधित मॅनेजमेंटने डावललेलं आहे तर तुम्ही त्याची दाद युवकडे मागू शकता. युवकडे तुम्ही दाद मागितल्यानंतर जर तुमचं सॅटिस्फॅक्शन झालं नाही तर तुम्ही संबंधित विभागाचे जे काही डेप्युटी डायरेक्टर असतात, शिक्षण उपसंचालक आहेत, त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही एक तुमची तक्रार देऊ शकता की माझा इथे असा अशा प्रकारचा इंटरव्ह्यू झालेला आहे, माझा इंटरव्ह्यू चांगल्या प्रकारचा झालेला आहे पण मुद्दामून मला संस्थाचालकांनी डावललेलं आहे, तर तुम्ही तुमची रीतसर कंप्लेंटसुद्धा मित्र हो करू शकता, हे लक्षात घ्या. पण त्यासाठी एक लक्षात घ्यायला पाहिजे, तुम्ही आतापासूनच तुम्हाला सुरुवातीला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावतील, त्यानंतर तुमचं त्याच दिवशी पर्सनल इंटरव्ह्यू होईल, पर्सनल इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुम्हाला अध्यापनासाठी वेळ देण्यात येईल, त्या दिवशीसुद्धा तुम्हाला अध्यापन करायला जायचं आहे. पण अध्यापन करायला जात असताना मित्र आपण पूर्ण तयारीनिशी गेलं पाहिजे असं माझं आपल्याला सांगणं राहणार आहे.
त्यासाठी तुम्ही तुमच्या विषयाचा डिटेल अभ्यास करायला पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या विषयाचा डिटेल अभ्यास करणार नाही तोपर्यंत आपलं टीचिंग जे आहे, आपला पर्सनल इंटरव्ह्यू आहे, महाराष्ट्राचा आपल्याला भूगोल माहीत असला पाहिजे. आता भूगोलाच्या दृष्टिकोनातून फार एखादा असा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जिल्हा कोणता, तर आपल्याला तिथं सांगता आलं पाहिजे की क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आहे. अशा प्रकारचे जे काही जनरल नॉलेज, काही इतिहास असतो, ऐतिहासिक घटना ज्या घडलेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याविषयीची आपल्याला माहिती थोडीफार त्याचं रिडिंग आपण आजकाल गुगलवर सर्वच मिळतं, तुम्ही जर सर्च केलं आणि एक दोन वेळा त्याचं रिडिंग करून घेतलं तर हे काही फारसं असं जड आहे असं मला वाटत नाही. तर जेही आमचे शिक्षक उमेदवार आहे जे आता मुलाखतीसाठी जाणार आहेत त्यांना बेस्ट लक देतो आणि हे माझं जे अध्यापन आहे आजचं इथं मी मित्र हो थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही आम्ही नवनवीन व्हिडिओ बनवतो आहे अध्यापनावर म्हणा किंवा कुठल्या प्रकारची भरती असेल त्यावर म्हणा, तर त्याचं नोटिफिकेशन्स आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद.